नमस्कार मित्रांनो, माझे नाव SUYOG NIKAM आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर भगिनींनो, आज आपला विषय आहे लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अजून पडला नाही आहे, तर तो पडणार कधी आहे? तर सर्वप्रथम तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघत असाल की आज हप्ता पडणार आहे, उद्या हप्ता पडणार आहे, किंवा काही काही व्हिडिओंवर असं पण सांगितलं आहे की येत्या आठ दिवसामध्ये हप्ता पडणार आहे. तर तसं काही नसून ज्या फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचा हप्ता हा मार्चमध्ये पडणार आहे आणि दोन्ही महिन्यांचे मिळून तुम्हाला तीन हजार रुपये हे तुमच्या खात्यावर बघायला भेटणार आहे. तर कोणीही याच्यावर विश्वास ठेवू नका आणि तुमचं फेब्रुवारी आणि मार्च हे दोन्ही महिन्यांचे पेमेंट हे मार्चमध्ये पडणार आहे. तर येत्या काही दिवसामध्ये तुमच्या खात्यावर हे तीन हजार रुपये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आता कोणत्या पण यूट्यूब व्हिडिओजवर किंवा काय माध्यमांवर विश्वास न ठेवता फेब्रुवारी आणि मार्च हे पैसे या दोन्ही महिन्यांचे जे हप्ते आहेत ते आपल्याला मार्चमध्ये बघायला मिळणार आहे. तर ही लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की दोन्ही महिन्यांचे पेमेंट फेब्रुवारी आणि मार्च म हे दोन्ही महिन्यांचे पेमेंट हे मार्चमध्ये तुम्हाला तुमच्या खात्यावर येणार आहे. त्यामुळे कोणीही घाबरून जायचे कारण नाही आणि कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.